नमस्कार, KJ news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. गंगापूर येथे गाबन हरणीला कुत्र्याने केला जखमी. उदगीर तालुक्यातील गंगापूर येथे गाबन हरणीला कुत्र्याने केला जखमी. दिनांक 5/5/2025 रोजी गंगापूर शिवारात गाबन हरिण फिरत असताना मोकार कुत्र्याने हिरणाचा पाठलाग केला आणि तिचा गळा पकडला. हिरण जखमी झाले व ती जमिनीवर पडली. शेतकरी शेतात होते. उमाकांत कांबळे व चंद्रकांत कांबळे, वेंकट पाटील दोघांनी हिरणकडे धाव घेतला. हिरणीचा जीव वाचवला आणि गावाचे नागरिक शेतात जमा झाले. सर्वांच्या सहकार्याने अटक करून देवर्जन येथे उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. गावातील नागरिक चंद्रकांत कांबळे, उमाकांत कांबळे, गावचे पोलीस पाटील व्यंकट गायकवाड, शरद कांबळे, पत्रकार आनंद कांबळे, आकाश कांबळे उपस्थित होते. KJ news India Marathi.
Video पॅलेसला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.